कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन जिल्हा परिषद शाळा असेगाव येथे करण्यात आले. वसमत तालुक्याचे लोकप्रिय आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे हे तालुक्यातील जनतेच्या सुखदुःखाचा विचार करणारे एकमेव असे व्यक्तिमत्व आहेत. यावेळी बालूमामा ढोरे, तानाजी बेंडे, जिजाराव हरणे, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, डॉक्टर यांचा ह्या आरोग्य शिबिरासाठी अत्यंत मोलाचे योगदान लाभले. यावेळी बोलताना डॉक्टर शुभांगी देवस्कर यांनी वसमतचे लाडके आमदार राजूभैया नवघरे यांचे तोंड भरून कौतुक केलं. jan Sawli news साठी बाळासाहेब कांबळे, वसमत.
आपले वसमतचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांनी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अ, अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो उपक्रम राबवलेला आहे, ज्या निमित्ताने त्यांनी छत्रपती संभाजीनगरवरून जी व्हॅन आणलेली आहे, या व्हॅनमध्ये मॅमोग्राफी तपासणी होते. म्हणजे ह्यामधून आपल्याला स्तनांचा कर्करोग असेल तर त्याचं निदान होतं. तसेच पॅप्समिअरची तपासणी, म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाचा कॅन्सर असेल तर त्याचंही रोग निदान करण्या करण्यासाठी मदत होते. आणि या कामासाठी मी खरंच राजूभाई यांचं खूप खूप अ, अभिनंदन करते, कारण असे समाजोपयोगी कामं जे महिला भगिनींच्या जीवनासाठी अत्यंत महत्वाचे आहेत ते ते अवेलेबल करून देत आहेत आपल्याला छोट्याशा गावामध्ये. ज्या महिला घाबरतात त्यांना मुळीच घाबरण्याचा, कॅन्सर जर लवकर डिटेक्ट झाला तर तो पूर्ण शंभर टक्के बरा होऊ शकतो. कारण कॅन्सर जर गर्भपिश गर्भपिशवीला तुम्हाला वाईट डिस्चार्ज असेल, लाल कपडा लागत असेल, तर फक्त सोनोग्राफी करूनही तुम्हाला त्याचं निदान होऊ शकतं. आणि ते झाल्यावर तुम्ही ताबडतोब स्त्रीरोग तज्ज्ञांना किंवा संबंधित तज्ज्ञांना भेटलात तर तुमचं ते अं, त्याची ट्रीटमेंट होऊन तुमचा जीव वाचू शकतो. तसेच स्तनांमध्ये जर तुम्हाला न दुखणारी गाठ असेल तर ती गाठ तुम्ही अं, तपासून घेतली आणि त्यावर योग्य तो उपचार केला, म्हणजे अं, ते ते त्या साईडचं स्तन काढून घेतलं आणि किमोथेरपी, रेडिओथेरपी केली, तर तुमचं नॉर्मल लाईफ एक्सपेक्टन्सी जशी आहे तशी तुमची बरोबर सत्तर ते ऐंशी वर्ष टणटण लाईफ जगता तुम्ही.
वसमत मतदारसंघातील आपले साडेसतरा सतरा सर्कल आहेत, त्यामध्ये जवळपास पन्नास हजार लोकांची स्क्रीनिंग झाली पाहिजे, त्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजे, त्यांना योग्य उपचार भेटले पाहिजे आणि त्यांचं निदान होऊन त्यानंतर त्याचे जे काही ऑपरेशन्स आहेत, त्याच्यामध्ये डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, त्यानंतर त्याच्यामध्ये हाडाच्या बाबतीमध्ये काय असेल, मेंदूरोगच्या असेल, मूत्ररोगच्या बाबतीत असेल, कान नाक घशाच्या बाबतीमध्ये असेल, जे जे काही त्याच्यामध्ये डायग्नोस होईल, त्यांना निदान होईल, त्याचे ऑपरेशन करण्यासाठी आपण वसमत, नांदेड, हिंगोली किंवा मग हायर सेंटरला जिथं डॉक्टर सुचवतील त्या ठिकाणी आपल्याला हे काम करायचं आहे. आज आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा जो आपला आरोग्य शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे. हा फक्त आरोग्य शिबिरापुरता किंवा कुठेही आपल्या राजकारणापुरता आपल्याला करायचा नाही, तर याचा उपयोग सामान्य माणसासाठी झाला पाहिजे. आज आपण तिथं नोंदणी केली, त्याच्यानंतर आपण त्यांना मेडिसिन्स उपलब्ध करून देतोय. पण हे झाल्यानंतर सुद्धा आपापल्या गावातील सगळ्या कार्यकर्त्यांनी तिथं काम करत असताना आपल्या इथल्या सगळ्यांच्या नोंदणी आपल्याजवळ ठेवायच्या. त्यांच्या तपासण्या झाल्यानंतर ज्यांना ज्यांना तिथं ऑपरेशनसाठी काही सूचना दिलेली आहेत त्यांचे सुद्धा आपल्याला ऑपरेशन त्या माध्यमातून करायचं आहे. आज आपल्या इथं कार्यक्रमासाठी आपले मेडिकल कॉलेजचे डीन आलेले मुघल सर, कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व डॉक्टर वृंद आहेत, सी एस आणि डी एच ओ यांनी सुद्धा आपल्याला खूप मदत केलेली आहे. मी आपल्या सगळ्याला एवढंच सांगतो की हे सगळेजण आपल्यासाठी त्यांचं दैनंदिन कामकाज सोडून आलेले आहेत, त्यामुळे आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तुमच्यासाठी असेल आणि बाकीचं आपला जिल्हा हा कर्करोगाच्या बाबतीमध्ये आपण बघितलं असेल, डॉक्टर सगळे इथं उपलब्ध आहेत. जवळपास तेरा हजार लोकांना तिथं कर्करोगाची कॅन्सरसारखी लागण झालेली आहे. त्यामध्ये तोंडाचा कर्करोग असेल, महिलांचे वेगवेगळे कॅन्सर असतील, गर्भाशयाचा कर्करोग असेल, छत्रपती संभाजीनगर येथून सुद्धा जवळपास कॅन्सर व्हॅन आपल्यासाठी आलेली आहे. ह्या जर तपासण्या केल्या, आपण स्क्रीनिंग केली तर त्यांना पुढचा उप पुढचा ते वेगवेगळे आजार आहेत त्या संदर्भात सुद्धा ती सगळी ह्या व्हॅनमध्ये ती माहिती देणार आहेत. पुढे सुद्धा आपल्याला त्या बाबतीमध्ये संभाजीनगर असेल, मुंबई असेल, इथं ट्रीटमेंट घेऊन हा रोग सुद्धा बरा होऊ शकतो. यासाठी फक्त आपल्या सगळ्यांच्या अवेअरनेसची गरज आहे. आपण सगळेजण त्या पद्धतीने काम करतील. डोळ्याचे ऑपरेशन्स असतील, महिलांच्या गर्भपिशवीचे ऑपरेशन्स असतील, जे काही आपल्याला निदानामध्ये इथं निघेल ते सगळं आपण तिथं पुढच्या काळामध्ये एक जवळपास हा कॅम्प झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना महिनाभर याच्यावर काम करायचंय. निश्चित ते आपण सगळेजण मिळून करसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.